परिधान केली ज्या क्षणी वर्दी अंगावरती,
वाळून जीवन टाकले आम्ही देशावरती.
सावध आणि दक्ष राहणे हेच ध्येय सर्वांचे.
गुंड पुंड दुश्मनापासून रक्षण या देशाचे.
माघार नाही माहित आम्हा, लढतो प्राणपणाने.
विजयाने फडकवू तिरंगा आमुच्या बलिदानाने.
ही वर्दी अभिमानाची.
सलाम वर्दी, सलाम वर्दी.
जय हिंद आणि नमस्कार. सलाम वर्दी या कार्यक्रमामध्ये आपणा सगळ्यांचं सहर्ष स्वागत. वर्दी म्हणजे काय? चढविली एकदा अंगावरती मग माझीच झाली ती, चढविली एकदा अंगावरती मग माझीच झाली ती, जडली तिजवर प्रीती प्रियती खुद्द आई आधी. बेईमानांनो सावध व्हा, बेईमानांनो सावध व्हा, नाही हा नुसता कपडा, शौर्याच्या धाग्यांनी शिवली माझे इमान माझी वर्दी, माझे इमान माझी वर्दी. वर्दीला इमान मानणारे, आन बान शान मानणारे आपले पोलीस दलातले सगळेच शूर असे भारत मातेचे सुपुत्र. खरं तर पोलीस असं म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर एक करारी व्यक्तिमत्व येतं. गुन्हेगारांचा कर्दनकाळ असणारे, जे बेलगाम आहेत त्यांना शासन करणारे आणि आपल्याला अंतर्गत सुरक्षितता, व्यवस्था, सुव्यवस्था देणारे असे सगळे पोलीस. पण पोलिसांच्या या करारी बाजूबरोबरच ते जनतेचे सेवक आहेत आणि जनतेचे मित्र सुद्धा आहेत. हा त्यांच्या व्यक्तिमत्वाचा जो एक सौम्य असा पैलू आहे आणि आपल्याला मदत करण्याची त्यांची जी तळमळ आहे, या पैलूंवरती ज्यांनी विशेष प्रकाश झोत टाकला असे पुण्याचे प्रशासनाचे आणि पश्चिम विभागाचे अपर पोलीस आयुक्त म्हणून काम करत असलेले, सध्या कार्यरत असलेले डॉक्टर संजय हिंदूराव शिंदे आपल्याबरोबर आहेत. सर, आपलं कार्यक्रमात मनपूर्वक स्वागत.
आयुष्यात ध्येय निश्चित करून यशस्वी मार्गक्रमण करणाऱ्या व्यक्तींच्या यशोगाथा आपण अनेक ऐकल्या, पण ध्येय साध्य केल्यानंतरही नव्याने गवसलेल्या कार्यक्षेत्रात अतुलनीय कामगिरी बजावणाऱ्या महान व्यक्तींचा प्रवास जाणून घेणं जास्त औत्सुक्याचं असतं. आज सलाम वर्दीच्या भागात आपण अशाच एका अनन्यसाधारण पोलीस अधिकाऱ्याच्या कर्तबगारीचा परामर्श घेणार आहोत. डॉक्टर संजय शिंदे. पशुवैद्यकशास्त्रात पदवी घेतल्यानंतर doctor Sanjay Shinde I P S होऊन महाराष्ट्र पोलीस दलात रुजू झाले. मुळात संशोधक वृत्तीचे आणि त्यात चिकित्सक असल्याने पोलीस दलाला डॉक्टर संजय शिंदे यांच्यासारख्या अभ्यासू अधिकाऱ्याची गरज होती.
गुन्हे अन्वेषणात सर्वांगीण अभ्यास करून आधुनिक तंत्र व तंत्रज्ञानाचा खुबीने वापर करण्यात डॉक्टर संजय शिंदे पारंगत आहेत. कल्याण, पुणे, रत्नागिरी सारख्या ठिकाणी त्यांनी आपल्या विनयशील व अभ्यासू वृत्तीने अनेक गुन्ह्यांचा छडा लावला आणि तितक्याच ताकदीने कायद्याच्या पटलावरही विजय मिळवला. त्यांच्या कार्याचा गौरव अनेक पुरस्कारांनी झाला असला तरी पोलीस खात्याने आणि जनतेने टाकलेला विश्वास त्यांना अधिक मोलाचा आहे. अशा या वर्दीला निष्कलंक ठेवून कर्तव्य बजावणाऱ्या I P S doctor Sanjay Shinde यांना आमचा सलाम.
तुमची कारकीर्द ही अनेक पुरस्कारांनी सन्मानित झालेली आहे आणि थेट राष्ट्रीय पुरस्कार, राष्ट्रीय स्तरावरचा राष्ट्रपती पुरस्कारही आपल्याला प्राप्त झालेला आहे. या तुमच्या सगळ्या कारकिर्दीविषयी आज जाणून घ्यायचे, पण सगळ्यात आधी सुरुवात करते बालपणापासून, कारण अगदी छोट्या खेडेगावातला तुमचा जन्म, तिथपासून आत्तापर्यंतची तुमची कामगिरी बघता आणि तुमची शैक्षणिक कारकीर्द, तुम्ही स्वतः डॉक्टर आहात, पशुवैद्यकीय शास्त्रातली डॉक्टर ही पदवी आपण प्राप्त केलेली आहे, त्याबरोबर आपण एल एल बी केलेलं आहे, आपण एम सी ए केलेलं आहे आणि सध्या आपण पी एच डी सुद्धा करत आहात.
बरोबर.
म्हणून हा प्रश्न विचारावा असं वाटतो की आपण जेव्हा दहावी बारावीच्या टप्प्यावर असतो तेव्हा भावी आयुष्याचं स्वप्न बघत असतो, तर नेमकं तुमचं स्वप्न काय होतं, काय करावं असं तुम्हाला त्या वयात वाटत होतं?
खरं तर माझा जन्म आणि बालपण एका अतिशय छोट्या खेड्यामध्ये गेलं. देववाडी नावाचं गाव आहे, सांगली जिल्ह्यातल्या शिराळा तालुक्यातलं.
हं, हं.
आणि तिथं बालपण जात असताना थोडंसं खडतर असं आयुष्य असायचं.
हं.
त्यामुळं काहीतरी चांगलं करावं आणि त्याच्यासाठी शिक्षण घ्यावं अशीच फक्त महत्त्वाकांक्षा होती.
बरोबर.
आणि ते करत असताना जसजसा प्रवास करत गेलो तसतसं अनेक रस्ते दिसले आणि मग त्याच्यातला आपल्या आवडीचा आणि आपल्याला खरं तर एक फ्लो नावाचं इंग्लिशमध्ये कन्सेप्ट आहे बघा, की जे करत असताना तुम्ही विसरून जाता स्वतःला, झोकून देता, विसरून जाता, अशा प्रकारची काही गोष्टी ह्या सगळ्या प्रवासामध्ये करण्याची संधी मिळाली पोलीस खात्यामध्ये असल्यामुळं.
हं, हं. स्वतःला झोकून देऊन ज्याच्यात. हं, हं.
आणि अशा प्रकारे ते घडत गेलं. मला हेच व्हायचं होतं, तेच व्हायचं होतं असं काही खरं तर नव्हतं, पण काहीतरी वेगळं करायची मात्र निश्चित इच्छा होती.
बरं. हं, हं. पण स्वतः डॉक्टर ही पदवी प्राप्त केल्यानंतर खरं तर आपल्याकडे एकतर डॉक्टर या पदवीला प्रचंड वलय आहे, म्हणजे पशुवैद्यकीय क्षेत्रातली डॉक्टर की हा एक छान सुरक्षित व्यवसाय तुम्हाला करता आला असता, मग तिथून पोलीस दलाकडे जाणं हे कसं घडलं?
बरोबर.
अ, मी अ, पशुवैद्यकीय महाविद्यालयामध्ये असताना मी विद्यापीठात प्रथम आलो होतो माझ्या डिग्रीला.
वा.
आणि त्यानंतर मी चार पाच वर्ष नोकरी करत असताना माझ्या असं लक्षात आलं की मला अजून काही करता येऊ शकेल, माझ्या ज्या क्षमता आहेत त्याला अजून इतर काही क्षेत्रामध्ये वाव मिळू शकेल, म्हणून मी स्पर्धा परीक्षांच्याकडे वळलो.
हं. वाव मिळेल. हं, हं.
आणि मग स्पर्धा परीक्षेमधून मी डायरेक्ट डी वाय एस पी झालो एकोणीसशे त्र्याण्णव साली आणि अशा पद्धतीनं मी पोलीस सेवेमध्ये आलो.
बरं. मला यालाच जोडून एक विचारायचं आहे सर की हा तुमचा प्रवास सुरू असताना कुटुंबियांची काय प्रतिक्रिया होती की मुलगा पोलिसात जातो आहे असं म्हटल्यानंतर त्यांची काय त्याला एक स्वाभाविक प्रतिक्रिया होती?
खरं तर विरोध वगैरे असं काही नव्हता, पण पोलीस होणं हे त्या काळात बऱ्यापैकी डिफिकल्ट असायचं.
प्रोत्साहन होतं की विरोध होता? हं.
आणि पी एस आय किंवा फौजदार ग्रामीण भागात जसं म्हणतात त्यांना फार प्रतिष्ठा असायची आणि आम्ही direct D Y S P मी झालो होतो हे पदसुद्धा बऱ्याच जणांना माहिती नव्हतं.
बरोबर.
पण विरोध असायचं काही कारण नव्हतं आणि सपोर्ट होता, त्यांचा पाठिंबाच होता, त्यांचा पाठिंबा होता सगळ्यांचा, म्हणून कदाचित इथंपर्यंत आपण येऊ शकतो.
हं, हं. हं. खरंय.
Otherwise it is not possible.
तुम्ही जसं म्हणालात की तुम्ही एका कुठलेही विशेष आग्रह न धरता कामाला सुरुवात केलीत आणि मग काम करतानाच तुम्हाला त्यातलं प्रयोजन किंवा तुमचा पर्पज ऑफ लाईफ जो आहे तो एका अर्थी सापडत गेला.
हां, बरोबर बरोबर
आणि तुम्ही आत्तापर्यंत पोलीस दलात जी कामगिरी केलेली आहे त्याचं अनेक पुरस्कारांनी तिचा गौरव झालेला आहे. त्यातल्या काही पुरस्कारांचा उल्लेख मला इथे विशेष करावासा वाटतो. तो म्हणजे तुम्हाला प्रशासकीय गतिमानता अभियान पुरस्कार दोन हजार सोळाचा मिळाला.
बरोबर.
हा महाराष्ट्र शासनाच्या वतीने मिळाला, पण त्याचबरोबर Prime Minister Excellence Award for Administrative Reform हा त्याच वर्षी दोन हजार सोळामध्येच राष्ट्रीय स्तरावरचा पुरस्कारही मिळाला.
नाही, पुरस्कार नव्हता तो, माझं नॉमिनेशन झालं होतं त्याच्यासाठी, राष्ट्र हां नामांकन झालं होतं, परंतु मला हा राज्यस्तरीय पुरस्कार दोन क्रमांकाचा मिळालेला आहे, प्रशासकीय गतिमानता.
अच्छा, नामांकन झालं होतं. हं. राज्यस्तरीय पुरस्कार. हं. आणि ही जी प्रशासकीय गतिमनता पुरस्कारांनी जे गौरवलं गेलं ते तुमचं जे कार्य आहे ते मला वाटतं एका अर्थाने क्रांतिकारक म्हणावं असं आहे. कारण आजही आपल्याकडे असं म्हटलं जातं की शहाणाने कोर्टाची पायरी चढू नये आणि पोलिसाची कचेरी गाठू नये. पोलिसांकडे जायचं म्हटल्यावरती एक प्रकारची भीती, दडपण आपल्याकडे असतं. याचं कारण एकतर आपल्याला शासन व्हावं होऊ नये यासाठीची आपल्या मनामध्ये भीती असते, आपल्याकडून काही चुकलंय का याविषयीची धास्ती असते. पण त्याचबरोबर पोलिसांच्या वर्दीचा सुद्धा एक धाक असतो आणि अनेकदा मदत मागायला जायला सुद्धा आपण काकू करतो, कारण आपल्याला कशी ट्रीटमेंट मिळेल, कशी वागणूक मिळेल याची खात्री नसते. या संदर्भात सरांनी जे बदल केले, प्रत्यक्षात आणले, त्याविषयी त्यांनाच विचारूया. सर, नेमकं काय सांगाल?
मी जेव्हा रत्नागिरी जिल्ह्यामध्ये पोलीस अधीक्षक म्हणून हजर झालो तेव्हा मी मी आम भरपूर वर्ष माझी नोकरी झाली होती तेव्हा, साधारण सतरा अठरा वर्ष किंवा वीस वर्ष पण झाली असेल, वीस. तर एवढी नोकरी झाल्यावर पोलीस खात्याचा भरपूर अभ्यास झाला होता आणि सगळेजण म्हणायचे की पोलीस स्टेशनची पायरी चढायला नको.
हं, हं.
मग ही जी संस्था आहे ही बेसिक संस्था आहे पोलिसांची आणि सर्वसामान्य लोकांना अनेक कारणासाठी, अडचणीसाठी तिथं जावं लागतं.
बरोबर.
लोक तर असं म्हणतात की शेवटचा उपाय म्हणून ते पोलीस स्टेशनला जातात.
बरोबर. खरं तर ते पहिलं पाऊल असलं पाहिजे.
सुरुवातीला हां, पहिलं पाऊल असायला पाहिजे. ते त्यांच्या स्तरावर प्रयत्न करतात आणि काही जमत नाही म्हणून मग पोलीस स्टेशनला जातात.
हं.
मग तिथं त्यांना एक चांगला अनुभव यायला पाहिजे, परंतु लोकांचा असा समज असतो की तिथं जायला नको, पोलीस स्टेशनची पायरी चढायला नको असं लोक म्हणतात. आम आम्ही एक टीम म्हणून हे काम केले, हे एकट्याचं काम नाही आहे माझं.
बरोबर.
हे ज अगदी नम्रपणे सुरुवातीला खरं मला हे सांगायला आवडेल,
हं.
कारण together every one of us
हं.
achieve more असं त्या टीमची खरं डेफिनेशन आहे.
बरोबर. खरं, खरं.
तर एकटा संजय शिंदे नावाचा माणूस काहीही करू शकत नाही.
हं.
माझ्या मागं एक जिल्हा होता, जिल्ह्यातले सगळे पोलीस अधिकारी कर्मचारी होते आणि त्या सगळ्यांना बरोबर घेऊन आम्ही सगळ्यांनी ठरवलं की आपल्याला ह्याच्यात बदल करायचा आहे.
बरोबर.
आणि मग आम्ही एक ठाण्याची माझे एक मित्र आहेत सि सिद्धेश्वर नातू म्हणून,
हं, हं.
त्यांची एक मिडास टच कन्सल्टन्सी सर्व्हिस आहे, त्यांची आम्ही मदत घेतली.
बरं.
आणि पोलीस स्टेशनला नेमकं कशा प्रकारचं काम चालतंय, लोकांना कसं वागणूक मिळते, त्यांची कामं कशी होतात, आमचे लोक कसं वागतात, त्यांच्या नेमक्या काय अडचणी आहेत, ह्याचा आम्ही एक अभ्यास केला.
हं. हं, हं.
आणि हा अभ्यास करण्यासाठी आम्ही डमी कंप्लेनंट्स पाठवले, म्हणजे खोटे तक्रारदार पाठवले सगळ्या पोलीस स्टेशनला.
अच्छा. बरं. हं, हं.
आणि मग ह्याचा असा एक जरा सर्वे केल्यानंतर असं लक्षात आलं की पोलीस स्टेशनमध्ये जे वातावरण असतं, त्या ठिकाणचं फर्निचर चांगलं नसतं, बसायला जागा नसते, पिण्यासाठी पाणी नसतं, मार्गदर्शन करायला मार्गदर्शक नसतो, कोणत्या सर्व्हिसेस आपण देतो त्या सर्व्हिसेस नोंदलेल्या नसतात, त्याच्या टाईमलाईन्स किती वेळामध्ये ह्या सर्व्हिसेस पूर्ण करता येतील त्याचं काही माहिती नसते, हे काम झालं नाही तर अपील कोणाकडे करावं ह्याची माहिती नसते, ॲफिडेविट्स मागितली जातात, असं सगळं असतं.
हं. बरोबर. हं. बरोबर. हां.
आणि लोकांनाही असं वाटत असतं की आपण कोणाचा तरी फोन घेऊन जावं किंवा वशिला लावावा किंवा इतर हां किंवा इतर काही मार्ग अवलंबावेत असं लोकांना वाटत असतं.
हां. त्याशिवाय काम होणारच नाही. हं, हं.
तर असा सगळा अभ्यास झाल्यावर आम्ही विचार केला की ह्याच्यामध्ये आता बदल कसा करायचा, म्हणून आम्ही दोन प्रकारे याच्यावर बदल केला.
बरं.
एक म्हणजे आमच्या जे सगळे पोलीस अधिकारी कर्मचारी आहेत त्यांचा पाठिंबा मिळवणं, त्यांना त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व करणं, सहभागी करणं आणि दुसरं म्हणजे त्यांच्या ॲटिट्यूडमध्ये, मानसिकतेमध्ये बदल करणे.
हं, हं. हं.
तर मानसिकतेमदल मध्ये जो बदल आहे ज्याला सर्व्हिस ओरिएंटेशन म्हणतात, तर म्हणजे सेवाभावी वृत्ती त्याच्याकडे यायला पाहिजे.
हं. बरोबर.
तर ही सेवाभावी वृत्ती आणण्यासाठी आम्ही एक प्रशिक्षणाचं आयोजन केलं आणि ते प्रश हां आमच्या सगळ्या जवानांचं, अधिकाऱ्यांचं आम्ही प्रशिक्षण केलं.
अच्छा, म्हणजे पोलीस दलाचं प्रशिक्षण. हं, हं.
त्यांना रोल प्लेज करायला लावले आणि ह्याच्यासाठी आम्ही मिडास टचची मदत घेतली.
बरं. हं, हं.
मग त्यांना आम्ही तक्रारदार व्हायला लावलं की नेहमी आपण तक्रार घेणारे असतो, पण तक्रारदार कसा असतोय त्याचा row हां other side of the table, त्याला त्यां त्याची तक्रारदाराची भूमिका करायला लावली.
बरं, म्हणजे एरवी the other side of the table. <chuckles> हं, हं.
तक्रारदारांच्या बरोबर चांगलं कसं बोलावं, कम्युनिकेशन, संवाद कसा साधावा, त्याच्या मानसिकतेमध्ये कसं जावं तक्रारदाराच्या, त्याचं नेमकं काय दुःख आहे ते कसं समजून घ्यावं, अशा प्रकारचं आमच्या सगळ्या पोलिसांचं आम्ही प्रशिक्षण केलं.
बरोबर. हं, हं. हं. स्वागत कक्षाची सुद्धा अ, योजना.
हां, तो इन्फ्रास्ट्रक्चरल बदल मी सांगणारच आहे की पहिल्यांदा प्रशिक्षण केलं आणि प्रशिक्षण केल्यानंतर इन्फ्रास्ट्रक्चरल चेंज म्हणजे की संरचनात्मक बदल वास्तूमधल्या, पोलीस स्टेशन या वास्तूमधल्या वास्तूमधला हा बदल आहे की तिथं मग एक चांगला स्वागत कक्ष आम्ही निर्माण केला, चांगली बसण्यासाठी जागा, चांगलं फर्निचर, पिण्यासाठी पाण्याची व्यवस्था केली, मार्गदर्शन करण्यासाठी एक मार्गदर्शक नेमला, मार्गदर्शक असायचा.
बरोबर. हं, हं. हं. हं, हं. मार्गदर्शकही असायचे आणि मला वाटतं आपण फीडबॅकचीही योजना.
हां, सांगतो ना.
हां.
मग तो जेव्हा येईल त्याला मार्गदर्शन करून त्याचं काम कोणाकडं आहे त्याच्याकडे नेमकं पाठवायचं आणि त्याच्या कामाची पूर्तता झाल्यानंतर किंवा झाली नसली तरीसुद्धा त्यांनी परत आल्यावर त्या स्वागत कक्षामध्ये त्याच्याकडून एक फीडबॅक फॉर्म भरून घ्यायचा.
वाह! हं.
तर तो फीडबॅक फॉर्म अति आम्ही अतिशय चांगला तयार केला होता.
हं, हं.
त्याच्यामध्ये लिहिलं होतं की ह्या रत्नागिरी जिल्ह्यातल्या पोलिसांचं सेवा देण्यासाठी प्रशिक्षण झालेलं आहे आणि विशेष प्रशिक्षण प्रशिक्षित हे सगळेजण आहेत, तर यांनी आपल्याला कशा प्रकारे सेवा दिली त्याच्याबद्दल आपण माहिती द्या.
हं. वाह!
आपल्याला एका कामासाठी किती वेळा यावं लागलं, अनेक वेळा चकरा माराव्या लागल्या का, आपलं काम पूर्ण झालं का, आपल्याला पोलिसांनी कशा प्रकारची वागणूक दिली, चांगली वागणूक दिली का तटस्थपणाची दिली.
हं. हं. नक्कीच.
आम्ही दुसरी एक संकल्पना अवलंबली होती, केवळ पोलीस स्टेशन स्तरावर त्या स्वागत कक्षामध्येच पोलिसांच्या समोर फीडबॅक घ्यायचा असं नाही, तर जिल्हा स्तरावर आम्ही एक कॉल सेंटरसारखी व्यवस्था निर्माण केली होती आणि जे अभ्यागत आमच्या पोलीस स्टेशनला येतात त्या सगळ्यांचे फोन क्रमांक आम्ही कलेक्ट करायचो आणि त्यांना दुसऱ्या दिवशी आम्ही किंवा तिसऱ्या दिवशी फोन करून विचारायचो की तुम्हाला कशा प्रकारची सेवा मिळालेली आहे.
बरं. हं, हं. हं. बरं.
तर असं तटस्थपणे एका कॉल सेंटरसारखी व्यवस्था करून आम्ही फीडबॅक घ्यायचो.
हं.
शासनानं व्हिजिटर मॅनेजमेंट सिस्टीम नावाची एक योजना पण सुरू केलेली आहे, त्याच्यासाठी बजेटरी प्रोव्हिजन करण्यात आली.
हं.
आणि पुणे शहरामध्ये सध्याचे पोलीस आयुक्त डॉक्टर व्यंकटेशन साहेब आहेत, त्यांनी एक सेवा नावाची योजना पण राबवलेली आहे.
हं, हं. वाह!
त्याच्यामध्ये जवळपास एक लाख त्र्याहत्तर हजार जेवढे अभ्यागत आले होते तेवढ्या अभ्यागतापैकी जवळपास एक लाख बासष्ट हजार अभ्यागतांना फोनद्वारे त्यांचे फीडबॅक घेतले गेलेले आहेत.
हं. वाह! वाह!
म्हणजे आता गेली पाच सात वर्ष ही योजना पोलीस दलामध्ये राज्याच्या अनेक ठिकाणामध्ये याची अंमलबजावणी होत आहे.
हं.
आणि काही ठिकाणी आता फॉर एक्झाम्पल पुणे शहरामध्ये पुढं जाऊन व्हिक्टीम असिस्टन्स नावाचा कन्सेप्ट त्याला जोडला गेला आहे.
हं. वाह!
म्हणजे केवळ फीडबॅक घ्यायचा नाही तर त्या तक्रारदार आहे त्याला अजून कायदेशीर काय मदत देता येऊ शकेल.
कशा पद्धतीने मदत करताय मदत करताय.
पीडित असतात, महिला असतात, पददलित असतात, वृद्ध असतात, तर ह्या सगळ्यांना पुढं जाऊन कशा प्रकारे असिस्टन्स दिला जाईल असं, आणि लिगल असिस्टन्स.
हं. बरोबर. नक्की. पोलीस दलामध्ये तुम्हीही काम करणारी सगळी माणसं आहात. तर नेमकी तुमच्या समोरची आव्हानं काय असतात?
पोलीस दलासमोरची अनेक आव्हानं आहेत मॅडम. कसं आहे की पोलीस दल जे आहे ते ब्रिटिशांनी या देशामध्ये सुरू करत असताना हे कल्याणकारी राज्य व्यवस्थेपेक्षा एक दमन करण्यासाठीचं दल म्हणून निर्माण केलं होतं.
हं.
आणि आता गेली पन्नास एक वर्ष झाली किंवा मोर दॅन that आपण साठ साठ वर्ष झाली स्वातंत्र्यानंतर कल्याणकारी आपली राज्यव्यवस्था आहे, तर त्याला सुयोग्य अशा प्रकारचे बदल आता हळूहळू ह्या इव्हॉल्युशनरी प्रोसेस आहे त्याच्यामध्ये व्हायला लागलेले आहेत.
स्वातंत्र्य बरोबरीने. हं. बरोबर.
आणि आम्ही जे सगळे लीडर्स आहोत आणि सगळी टीम आहे, ह्या सगळ्यांचं काम आहे की लोकांच्या अपेक्षा काय आहेत आणि आम्ही काय देतोय, what is the gap, gap काय आहे, तो गॅप कसा ब्रिज करायचा, हे खरं फार मोठं आव्हान आहे.
हं. हं. बरोबर. हं, हं.
अंतर्गत सुरक्षिततेचं आव्हान आहे, ड्रग ॲब्यूजचा मोठा प्रश्न आहे, सायबर क्राईम्स आहेत, भरपूर मोठ्या प्रमाणात ट्रॅफिकची पण समस्या आहे अर्बनायझेशनमुळं निर्माण झालेली, अशी अनेक आव्हानं आहेत.
हं. हं. समस्या आहे. बरोबर. हं, हं.
त्याचबरोबर आमचा जो कर्म अधिकारी कर्मचारी वर्ग आहे, ह्या सगळ्या आव्हानामुळं त्यांच्यावर येणारा ताण, त्यांचं प्रशिक्षण, त्यांच्या कुटुंबियांना आपल्यासोबत घेणं, त्यांच्या बाकीच्या सगळ्या व्यवस्था पाहणं, हे अतिशय मोठी आव्हानं आहेत.
ताण आहे. हं. हं. बरोबर.
परंतु सुदैवानं इथं महाराष्ट्रामध्ये अतिशय चांगलं काम होत आहे आणि त्याचे रिझल्टसुद्धा आपल्याला दिसत आहेत.
नक्कीच. बरोबर. व्यसनमुक्तीच्या संदर्भामध्ये आपण अनेक प्रयोग केलेत आणि खूप भरीव कामगिरी केलेली आहे. त्यासाठी आपल्याला महात्मा गांधी व्यसनमुक्ती पुरस्कारही प्राप्त झालाय.
हो, बरोबर बरोबर मॅडम.
तर त्या संदर्भात थोडक्यात सांगा.
व्यसनमुक्तीचा जो प्रश्न आहे तो बेसिकली ड्रग ॲब्यूज आपण ज्याला म्हणतो तो प्रश्न आहे की जे वेगवेगळे ड्रग्ज आहेत त्याचा मिसयूज होत असतो.
हं. हं.
त्याच्यामध्ये मग गांजापासून अगदी पिथेडीनपर्यंत, किटॅमिन, ब्राऊन शुगर, ओपियमचे वेगळे वेगळे डेरिव्हेटिव्ज किंवा मेडिकल सबस्टन्सेसचा मिसयूज होतो, व्हाईटनरचा मिसयूज होतो, असे अनेक इतक्या पद्धतीची व्यसनं आहेत.
हं. हां. इतक्या पद्धतीची व्यसनं. बरं.
तर ही सगळ्या व्यसनाधीनता आणि त्याच्या पाठीमागे एक फार मोठं असं डिझाईन आहे, त्याचा खरं त्याची चर्चा व्यापक व्हायला पाहिजे.
हं, हं. हं.
बेसिकली काय होतं की भारताची अर्थव्यवस्था जी आहे ती प्रचंड वेगानं वाढते. फार मोठ्या प्रमाणात तरुणांचा कॉम्पोनंट असलेला आपला देश आहे.
हं.
तर ह्या तरुण पिढीला टार्गेट करून आपल्या देशाची प्रगती ज्यांना आवडत नाही अशी काही मंडळी
हं, हं.
दोन विभागातून ड्रग्ज आपल्या देशात आणतात. गोल्डन ट्रँगल म्हणजे अफगाणिस्तानचा भाग आहे, जिथं अफू फार मोठ्या प्रमाणावर पिकवली जाते, त्या ओपियमचे वेगवेगळे डेरिव्हेटिव्ज आणले जातात.
हं, हं. हं, हं. बरं.
आणि बांगलादेश आणि चायना आणि भारत ह्याच्या एकत्र जो येतो भाग त्याला गोल्डन क्वाड्रँगल म्हणतात, तिथंसुद्धा हे ड्रग्ज असे पिकवले जातात.
हं, हं. हं, हं.
तर ह्या दोन ठिकाणावरून आपल्या विरोधातल्या शक्ती आपल्या देशामध्ये नेपाळ बांगलादेश मार्गाने हे ड्रग्ज आणतात. हे ड्रग्ज आपल्या देशामध्ये विकले जातात, ओपियम डेरिव्हेटिव्ज, आणि मग त्याच्यापासून पैसा उभा केला जातो आणि हा सगळा पैसा टेररिझमचं फंडिंग करण्यासाठी वापरला जातो.
हं, हं. हं. अच्छा.
आणि मग ह्याच्यातून दोन गोष्टी ते साध्य करतात.
हं.
एक म्हणजे इथली तरुण पिढी बर्बाद करतात आणि दुसरं म्हणजे इथं टेररिझमचा प्रसार करतात,
म्हणजे एका बाजूला समाजव्यवस्था खिळखिळी करायची आणि त्याच वेळेस तिच्यावरती आघात करण्याचीही तयारी करायची.
खिळखिळी करायची, आघात करत, हां, त्याला नार्को टेररिझम म्हणतात.
हं, हं.
तर असा हा सगळा कन्सेप्ट आहे. आणि आपल्याकडं काय एक न्यूक्लिअर फॅमिलीज, फार मोठ्या प्रमाणावर होत असलेलं अर्बनायझेशन, अशा सगळ्या अनेक गोष्टी त्याला का इतर पूरक अशा गोष्टी कारणीभूत आहेत.
बरोबर. हं. हं, हं.
तर मग हे सगळं ॲड्रेस करण्यासाठी पुणे शहरामध्ये मी D C P anti narcotics हा पण विभाग माझ्याकडे होता, अँटी नार्कोटिक्स.
हं, हं.
तर ते करत असताना मुक्तांगणची आम्ही मदत घेतली किंवा कल्याणला मी गेल्यावर दिशा सामाजिक संस्थेची मदत घेतली आणि दोन्ही ठिकाणी आम्ही ह्याच्याबाबत थ्री प्रॉंग स्ट्रॅटेजी वापरली.
हं. हं, हं. हं, हं.
तीन पद्धतीने आम्ही हा प्रॉब्लेम सॉल्व्ह केला किंवा आम्ही सॉल्व्ह म्हणता येणार नाही, हँडल केला, हा मिळवण्याचा प्रयत्न केला.
पण त्याच्यावर नियंत्रण मिळवण्याचा प्रयत्न.
पहिली गोष्ट म्हणजे ड्रग्जची सप्लाय कमी करायचा ड्रग्सचा.
हं, हं.
तर सप्लाय कमी करण्यासाठी आम्ही गुन्हेगारांच्यावर चांगल्या प्रकारचं नियंत्रण आणलं, हे सबस्टन्सेस मिळ छापे घालणे वगैरे, जप्त करणे वगैरे वगैरे.
छापे घालणं असेल, जप्त करणं असेल.
तर या पद्धतीनं आपण हा सप्लाय कमी करायचा.
हं, हं.
डिमांड करणे कमी करण्यासाठी housing colleges, housing societies, colleges, वेगवेगळ्या वस्त्या अशा ठिकाणी आम्ही प्रबोधनाचे कार्यक्रम घेतले.
हं.
आणि हे घेण्यासाठी आम्ही तरुणांच्यासाठी training of trainers, resource person निर्माण करण्याचं प्रशिक्षण दिलं.
हं. वाह!
त्यामुळे ही मुलं आमच्यासाठी ब्रँड अँबॅसेडर म्हणून काम करायला लागली आणि त्यांनी जाऊन प्रसार करायला सुरुवात केला.
हं, हं. बरोबर आहे. म्हणजे जे नार्को टेररिझमचं टार्गेट आहे तरुण पिढी, त्यांना तुम्ही सुद्धा तुमचं लक्ष बनवलत आणि त्यांच्यामध्ये प्रबोधन घडवलं.
आहेत. प्रबोधन केलं आणि त्यांना सहभागी केलं.
हं.
आणि ह्याच्यामध्ये आम्हाला विक्रम गोखले साहेब आहेत, नाना पाटेकर साहेब आहेत किंवा आपले नवीन अभिनेते आहेत स्वप्नील जोशी, हा ह्या सगळ्यांनी आम्हाला ह्या कार्यक्रमामध्ये मदत केलेली आहे.
मला वाटतं मुक्ता बर्वे, स्वप्नील जोशी हेही आपल्याबरोबर जोडले गेले. हं.
मुक्तांगणनं मदत केलेली आहे, डॉक्टर अनिल अवचट साहेब आहेत किंवा दिशा सामाजिक संस्थेचे राजेंद्र कुराडे आहेत, ह्या सगळ्यांनी आम्हाला मदत केलेली आहे.
हं.
आणि आम्ही तिसरा त्याच्यामध्ये स्ट्रॅटेजी जी अवलंबली ती म्हणजे रिहॅबिलिटेशन, जे हा पुनर्वसन करायचं, जे बाधित आहेत, जे जे अफेक्टेड आहेत किंवा जे त्याच्यामध्ये व्यसनी झालेले आहेत त्या सगळ्यांचं पुनर्वसन करायचं.
हं. पुनर्वसन करणं. हं, बरं.
तर पुण्यामध्ये मुक्तांगण ते काम करते.
बरं.
कल्याणला मला आम्ही एक्क्याऐंशी स्ट्रीट चिल्ड्रन्स कल्याण आणि डोंबिवली रेल्वे स्टेशनच्या बाहेर हे अक्षरशः धुमाकूळ घालायचे, ड्रग ॲब्यूज करायचे, गुन्हे करायचे, गर्दुली मुलं आपण म्हणतो, गर्दुली म्हणतो आपण त्यांना.
हं. हं, हं. अशी गर्दुली मुलं आम्हाला बरेचदा दिसतात. हो.
तर त्या एक्क्याऐंशी मुलांना आम्ही त्यांचं व्यसनमुक्त केलं आणि त्यांना रिहॅबिलिटेट केलं.
जाता जाता सर मला एक प्रश्न आपल्याला असा विचारायचा आहे की तुम्हाला राष्ट्रपती पदकाने जेव्हा सन्मानित केलं गेलं, तो गौरव होता तुमच्या आत्तापर्यंतच्या एकंदरच कारकिर्दीचा, आणि ते राष्ट्रपती पदक जेव्हा लावलं जात होतं वर्दीवरती तुमच्या, नेमक्या काय भावना होत्या तुमच्या मनात आणि तुमच्या कुटुंबियांच्या मनात?
खरं तर मी मगाशी म्हटलं तसं हा खरं एक हा टीम एफर्ट आहे.
हं.
मी ते माझं एकट्याचं यश नव्हतं. माझं कुटुंबीय, माझे आईवडील, नातेवाईक त्यांच्या इतकंच किंवा त्यांच्यापेक्षा जास्त माझ्याबरोबर काम करणारे, खांद्याला खांदा लावून जे आमचे कर्मचारी, अधिकारी किंवा मार्गदर्शक आमच्या खात्यातले असतात, ह्या सगळ्यांचा तो कलेक्टिव्ह असा एफर्ट होता, परिपाक होता.
हं. बरं. हं, हं.
त्यामुळं एकदम असं छान वाटलं.
हं.
आणि खरं तर तुम्हाला तुमच्यावर एवढा शुभेच्छांचा वर्षाव होत असतो परंतु त्याचबरोबर तुम्हाला हे आठवतं की अरे हे सगळेजण होते माझ्याबरोबर, त्यामुळं आपण हे सगळं करू शकलो.
बरोबर. हं, हं. कुटुंबियांविषयी काय सांगाल?
कुटुंबियांनी फार मदत केलेली आहे, का म्हणजे सहकार्य, कारण काय आहे की त्यांनी सांभाळून घेतलं म्हणेन मी खरं तर.
हं, हं.
कारण काय असतं की आमचा दिवस आव्हानासोबत सुरू होतो आणि त्याच्याबरोबरच संपत असतो. काहीतरी गोष्टी सुरू होतात, पोलिसांचा दिवस सुरू होतो आणि संपतो.
मग कौटुंबिक जे जीव अ, सु- विरंगुळ्याचे क्षण असतात किंवा आज काय सण आहे, अशा क्षणांना फार मुकावं लागत असेल.
हां, सण वगैरे हे तर बऱ्याच वेळा पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांना त्याच्यापासून मुकावंच लागतं. आम्हाला खास दीपोत्सव साजरा करावा लागतो किंवा कुठले कुठले सण वेगळेच साजरे करावे लागतात.
हं.
मुलं कधी मोठी झाली हे कळत नाही.
हां. <chuckles>
फार इंटरेस्टिंग आहे हा फिनॉमिनॉन, पण that is reality.
बरोबर. हे सगळं असताना पोलीस दलामध्ये येणं ही तरुण-तरुणींचं अनेकांचं स्वप्न आहे. तर त्यांना काय सांगाल, असे जे भावी पोलीस दलात येण्यास उत्सुक असलेले आपले प्रेक्षक आहेत?
पोलीस दल हे एक अतिशय चांगला प्लॅटफॉर्म आहे तुमच्यासाठी. संजय शिंदे नावाचा कुठल्या तरी छोट्या देववाडीसारख्या गावातला व्यक्ती, त्याला आयडेंटिटी पोलीस दलामुळे मिळालेली आहे आणि त्याच्यामुळं अनेक आव्हानांचा सामना करण्याचं सामर्थ्य तुम्हाला ही वर्दी देत असते.
हं.
आणि आपल्या देशापुढचे अनेक प्रश्न आहेत, समाजातले अनेक प्रश्न आहेत, बरेच रंजले गांजलेली लोकं आहेत, ह्या सगळ्यांना एक मदतीचा हात देण्यासाठी आणि खऱ्या अर्थाचं एक सात्विक समाधान मिळण्यासाठीचा विभाग म्हणून पोलीस खात्याकडे आपण बघायला पाहिजे. त्याचबरोबर प्लॅन बी म्हणून, कारण मी बरेच जण बघतो स्पर्धा परीक्षांची तयारी करत असतात आणि मग ते नाही मिळालं की मग प्लॅन बी नसतो, तर प्लॅन बीसुद्धा आपल्याकडं पाहिजे. प्लॅन बी आपल्यासाठी आपण आंत्रप्रिनरशिपचा सुद्धा विचार करायला पाहिजे प्लॅन बी म्हणून.
हं.
उद्योग जगतामध्ये सुद्धा आपण जायला पाहिजे, मोठमोठी आव्हानं उद्योग जगतातले आपण स्वीकारायला पाहिजे, त्याच्यासाठी आवश्यक असलेला स्किल सेट आपल्याकडं असायला पाहिजे. तर केवळ स्पर्धा परीक्षा किंवा पोलीस खातं अशा प्रकारची आपलं टार्गेट न ठेवता उद्योजकता आणि हे आंत्रप्रिनरशिप ह्याच्याकडं सुद्धा आपण पाहायला पाहिजे.
नक्कीच. आपल्या संपूर्ण कारकिर्दीला मनःपूर्वक शुभेच्छा.
Thank you.
इतक्या आपल्या व्यस्त कार्यक्रमातून आपण आमच्या कार्यक्रमासाठी वेळ काढलात यासाठी मनःपूर्वक आभार.
Thank you.